Indian Institute of Interior Designer Kolhapur chapter आणि एक्सक्लेम लॅमिनेट यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही इंटेक्सपो दोन पॉईंट पंचवीस या चार दिवसीय प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. या प्रदर्शनासाठी लोगोचं अनावरण नुकतंच समारंभपूर्वक करण्यात आलं. Indian Institute of Interior Designer या संस्थेच्या Kolhapur विभागाच्या वतीनं दरवर्षी पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे इंटेरियर डिझायनिंग मटेरियलचं प्रदर्शन भरवलं जातं. यंदाही जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये चोवीस, पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस तारखेला हे प्रदर्शन Kolhapur आत होणार आहे. त्याच्या पूर्वतयारीचा सोहळा हॉटेल सयाजीमध्ये पार पडला. इंटेक्सपो दोन पूर्णांक पंचवीस या नावानं होणाऱ्या इंटेरियर डिझायनर साहित्य प्रदर्शनाबाबत Kolhapur विभागाचे चेअरमन किशोर पाटील यांनी सविस्तर माहिती दिली. या कार्यक्रमासाठी मुंबईचे प्रख्यात आर्किटेक्ट नितीन किल्लेवाला यांना प्रमुख वक्ते म्हणून बोलवण्यात आलं होतं. त्यांच्या उपस्थितीत या सोहळ्याच्या तयारीचा शुभारंभ करण्यात आला. जॉईंट सेक्रेटरी अभिजित चव्हाण यांनी प्रदर्शनाच्या लेआउटची सविस्तर माहिती दिली. त्यानंतर इव्हेंट प्रायोजक एक्सिलॅम यांच्या प्रोडक्टचं सादरीकरण झालं. त्यानंतर इंटेक्सपो दोन पूर्णांक पंचवीसच्या लोगोचं अनावरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. आर्किटेक्ट नितीन किल्लेवाला यांनी त्यांच्या विविध प्रोजेक्टची माहिती दिली. संस्थेचे सचिव आर्किटेक्ट सचिन बोरा यांनी या प्रदर्शनात सर्वांनी मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन केलं. या कार्यक्रमासाठी संस्थेचे पदाधिकारी तसंच एक्सिलेम लॅमिनेटचे महेश चित्रगार, प्रमोद वनमाने, सागर शिंदे, संस्थेचे उपाध्यक्ष शरद पवार, गौरव काकडे, माजी अध्यक्ष आणि इंटेक्सपोचे कन्व्हेनर चंदन मिरजकर, यशोराज मोहिते, महेश चौगुले, प्रसंजित तावडे, शांतीभाई लिंबानी, संदीप बुवा, अमोल जाधव, प्रथमेश महाजन यांनी परिश्रम घेतले.